Of knowledge Doctor Babasaheb Ambedkar, Krantisurya Mahatma Jyotiba Phule, Chhatrapati Shivaji Maharaj, मा जिजाऊ, मा रमाई, बिरसा मुंडा आणि ज्या ज्या महापुरुषांनी या देशातील तुमच्या आमच्या बहुजनांसाठी आपलं सर्वस्व अर्पण केलं आहे, त्या सर्वांना त्रिवार अभिवादन. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन या ठिकाणी मागच्या 4 दिवसापूर्वी मेजर साहेब माझी आणि आयुष्यमान सतीशभाऊ पवार यांची एक भेट झाली आणि त्या भेटीदरम्यान चर्चा झाली की आजचं भारतामध्ये असणारी जी परिस्थिती आहे बहुजनांच्या बाबतीमध्ये, त्या संदर्भामध्ये चर्चा झाली की या देशामध्ये असणारं सर्वोच्च पद CJI ज्याला आपण म्हणतो चीफ जस्टिस ऑफ इंडिया, तर त्यांच्यावर झालेला जो त्यांच्या बाबतीत झालेला जो प्रकार आहे आणि त्या पदाची जी गरिमा आहे, त्या पदाची गरिमा आणि त्या पदावर बसलेली व्यक्ती आणि त्याच्या बाबतीमध्ये जर आजच्या या युगामध्ये सुद्धा जर त्या ठिकाणी जातीयवादाचा विचार केला जात असेल आणि त्या पदापर्यंत पोहोचलेल्या व्यक्तीच्या बाबतीमध्ये जर सरन्यायाधीश पदावरील व्यक्तीच्या बाबतीमध्ये जर असा प्रकार जर घडत असेल तर त्या संदर्भामध्ये आम्ही चर्चा केली की येणाऱ्या काळामध्ये हे भारतीय संविधान जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशातील तुमच्या आमच्यासाठी हक्क आणि अधिकारासाठी जे लिहिलेलं आहे, खरंच ते भारतीय संविधान आणि त्या संविधानामध्ये असणाऱ्या ज्या तरतुदी आहेत तर त्या आजच्या लोकशाहीमध्ये त्याची कुठेतरी पायमल्ली तर होत नाही ना? आणि जर होत असेल, जर या एवढ्या मोठ्या व्यक्तीच्या बाबतीमध्ये जर असं घडत असेल तर उद्याच्या आणि आजच्या या पिढीबाबत काय होणार नाही, हा एक विषय आम्ही त्या ठिकाणी चर्चेला आणि त्या ठिकाणी मग विचार केला की या संदर्भामध्ये हे जे भारतीय संविधान आहे हे जर आपण वाचवलं तरच आपण वाचू. आणि या अनुषंगाने आज या ठिकाणी संविधान दिनाच्या बैठकीचं नियोजन आपण केलेलं आहे. आणि या संविधान दिनाच्या बैठकीला आपण या ठिकाणी सर्वजण जमलेले आहात. तर आपलं या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनामध्ये मी आपल्या या दोन्ही बचत गटाच्या माध्यमातून आपल्या सर्वांचं या ठिकाणी शब्दसुमनांनी स्वागत करतो. आणि आजच्या या बैठकीला या ठिकाणी लाभलेले अध्यक्ष आयुष्यमान Prashant Sonone साहेब, मूळ निवासी मुक्ती मोर्चाचे अध्यक्ष यांना तथा बुलढाणामध्ये परिचित असणारे पत्रकार की जे सातत्याने सामाजिक, शैक्षणिक आणि ज्या ज्या ठिकाणी मूल निवासीचा जो कुठलाही प्रश्न असेल त्या ठिकाणी सतत अग्रेसर असतात, प्रत्येक कार्यामध्ये सहभाग घेणारे असतात, असं एक तोलामोलाचं व्यक्तिमत्व आज या बैठकीला या ठिकाणी लाभलेलं आहे. तरी मी आयुष्यमान Prashant Sonone साहेब यांना या ठिकाणी विनंती करतो की त्यांनी आजच्या या संविधान दिन बैठक नियोजनाचं अध्यक्षस्थान स्वीकारावं. आयुष्यमान सोनवणे साहेब. या संविधान दिन बैठक नियोजनासाठी आपल्याला प्रमुख मार्गदर्शन म्हणून लाभलेले आहेत आयुष्यमान सतीश भाऊ पवार, की ज्यांनी आपल्या सर्वांना माहित आहे की नुकतंच मोर्चाचं एक आयोजन केलं होतं या संदर्भामध्ये वेगवेगळ्या विषयाच्या अनुषंगाने, तर ते सुद्धा थोड्याच वेळात या ठिकाणी येणार आहेत. त्यानंतर मी या ठिकाणी प्रमुख अतिथी म्हणून या ठिकाणी आज उपस्थित असणारे आयुष्यमान मधुकर पवार साहेब एकलव्य यांना सुद्धा विनंती करतो की साहेबांनी सुद्धा या ठिकाणी आपलं अतिथी स्थान या ठिकाणी स्वीकारावं. तद्वतच या ठिकाणी आयुष्यमान मेजर खिल्लारे साहेब, SCG आजी माजी संघटनेचे महासचिव महाराष्ट्र राज्य या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना सुद्धा मी विनंती करतो की त्यांनी सुद्धा या ठिकाणी आपलं स्थान ग्रहण करावं. तद्वतच आयुष्यमान राज ते सुद्धा SCG आजी माजी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना सुद्धा मी विनंती करतो की त्यांनी सुद्धा या ठिकाणी आपलं स्थान ग्रहण करावं. महाकारुणिक तथागत भगवान बुद्धांची करुणा असो.
विजय असो. अरे
महाकारुणिक तथागत भगवान बुद्धांची परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
करुणा असो. विजय असो. विजय असो.
सर्व मान्यवरांना मी विनंती करतो की त्यांनी आपलं स्थान या ठिकाणी ग्रहण करावं. तद्वतच या ठिकाणी उपस्थित.